आहे की नाही, किंवा ओबीसी मधून जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागेल, किंवा सध्या एकीकडे जरांगे पाटलांचं आंदोलन, दुसरीकडे हाक्यांचं आंदोलन, असे दोन आंदोलन आहेत आणि याच्यामधून जे प्रश्न निर्माण झालेत ते प्रश्न आरक्षणाच्या पुढे गेलेले आहेत आता सध्या, कारण हे प्रश्न गेलेले आहेत आता जातीयवादावर, जातीय संघर्षावर आणि हे अत्यंत राजकीय आहे सगळं, याच्यामध्ये सामाजिक काहीही राहिलं नाही आणि म्हणून या विषयावर बोलणं महत्वाचं आहे. फॅक्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. मराठा बांधवांना पण ते कळलं पाहिजे आणि ओबीसी बांधवांना पण ते कळलं पाहिजे की आपण नेमकं कशासाठी लढतो आहोत, कशासाठी भांडतो आहोत आणि म्हणून आपण आता फॅक्ट्सवर बोलणार आहोत. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, ही समजून घेणं खूप महत्वाचं आहे. जर हे कळलं नाही तर उद्याचा महाराष्ट्राचा इतिहास हा रक्तरंजित असेल. आणि म्हणून माझी सुरुवातीला दोन्ही समाजाला, ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला, दोन्ही समाजाला कळकळून हात जोडून विनंती आहे कळकळीची की कृपया कोणीही कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करू नका, त्या पद्धतीनं वागू नका, बोलू नका, काही शेअर करू नका, व्हायरल करू नका. काही तुमच्याकडे आला असेल तर त्याला इतर ठिकाणी फॉरवर्ड करू नका. शांततेनं, संयमानं आपला लढा लढणं महत्वाचं आहे. आता आपण याच्यामधले फॅक्ट समजून घेणार आहोत आणि अत्यंत महत्वाचे फॅक्ट्स आहेत. चला पटपट पटपट सगळेजण लाईव्ह या. बघा, बरेच जण असं म्हणत आहेत की तुमची वाटच पाहत होतो आम्ही, तर आलेलो आहे मी तुम्हाला सगळ्यांना. आजचं सेशन खूप महत्वाचं आहे, खरंच खूप महत्वाचं आहे आणि हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे, याच्यावर बोलणं खूप महत्वाचं आहे. एकीकडं मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे, कशाची मागणी आहे तर मराठ्यांना OBC मधून आरक्षण मिळावं, म्हणजे मराठा आणि कुणबी समाज एक आहेत आणि म्हणून मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण मिळावं, तेही ओबीसीतलं आणि 50%च्या आतलं, अशी त्यांची मागणी आहे. ही मागणी करत असताना आणि त्यांनी सरकारला 13 तारखेचं अल्टिमेटम दिलेलं आहे किंवा 13 तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलं की 13 तारखेपर्यंत एकतर मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण द्या किंवा मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करा किंवा सगळे सोयरेचा आदेश, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मागण्या आहेत. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके सुद्धा आता उपोषणाला बसले. त्यांचं असं म्हणणं आहे की या मराठा आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय आणि मराठा समाज जर या आरक्षणात आला तर इथले जे छोटे छोटे समाज आहेत, जसं म्हणजे समजा कुरबुडे असतील किंवा मग इतर कैकाडी असतील किंवा मग असे जे वेगवेगळे समाज आहेत, म्हणजे ते जोशी जोगी असतील, हे जे भटके विमुक्त जे काही समाज आहेत या सगळ्यांना खूप अडचणी होतील आणि त्यांच्या आरक्षणाला धक्का लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट त्यांनी एक अशी सांगितली की त्यांनी काय सांगितलंय की शासनानं हे जे 67 लाख जे कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या रद्द कराव्यात, त्यांना प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. आणखी एक महत्वाची गोष्ट त्यांचं म्हणणं असं की सगळे सोयरीचा जो अध्यादेश आहे तो पारित करू नये किंवा तो GR काढू नये, असं सगळं लेखी द्यावं शासनानं, तर आम्ही उपोषणातून उठतो किंवा उपोषण आम्ही सोडतो. आता याच्यामध्ये नेमकं काय होणार आहे आणि काय नाही हे समजून जर घ्यायचं असेल आपल्याला तर या महाराष्ट्राची स्थिती आणि पूर्वीपासून चालत आलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे खरंच मराठा समाज आरक्षणास पात्र आहे का? जर तो पात्र असेल तर तो ओबीसीतून पात्र आहे का? आणि जर तो ओबीसीतून पात्र असेल आणि ओबीसीतून जर मराठ्यांना आरक्षण मिळत असेल तर ओबीसी आरक्षणाला धक्का लागतो का? हे सगळं आपल्याला पाहायचं आहे.
म्हणजे हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आपण सगळा डाटा घेऊन आलेलो आहोत आणि त्या डाटानुसार आपण आजच्या याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. हा, आज थोडंसं लेट झालं, 8:30 वाजता तुम्ही वाट पाहिली लाईव्हची, पण मी बाहेरगावी गेलेला असल्यामुळे मला यायला उशीर झाला आणि म्हणून आपण आता आज 9 वाजता लाईव्ह आलेलो आहोत. तर बघा, महत्वाचं म्हणजे या महाराष्ट्राला जातीय संघर्षातून वाचवण्याचं काम मुळात सरकारचं असलं पाहिजे आणि मुळात ज्या जाती संघर्षामध्ये गोवल्या जात आहेत त्या संघर्षाचे जे नेते आहेत त्यांचं असलं पाहिजे. परंतु हे काम दोघंही जण करत नाहीत. मराठा समाजामध्ये समजा जो आक्रोश आहे आरक्षण न मिळाल्यामुळे किंवा ओबीसींना जे वाटती भीती की मराठा समाज जर आमच्या ह्याच्यात आला तर आमच्या आरक्षणाला धक्का लागतो, तर या गोष्टी समजून सांगणं खूप महत्वाचं आहे की नेमकं कशाने काय होतंय, कोणाला फरक पडतो आणि कोणाला फरक पडत नाही. आणि हे समजून सांगण्यासाठीच मी आज तुमच्या समोर उभा आहे. त्याच्यामुळे इथं जे काही आता कोणी कोणाच्या डोक्यामध्ये पहिलेपासून जर फिक्स असेल की बाबा हे असं असं आहे आणि ते तसं तसं आहे, कोणी जर कोणाचे फॅन असतील किंवा काही असतील तर कृपया इथं येऊन अक्कल पाजळू नका. शांततेनं मी काय म्हणतो ते ऐकून घ्यायचं तर ऐकून घ्या, नाहीतर तुम्ही सोडून गेलात तरी चालेल. कारण मला माझी भूमिका मांडणं खूप महत्वाचं वाटतं. कारण या महाराष्ट्रात जेव्हापासून हा लढा सुरू झाला मागच्या 8-10 महिन्यापासून, त्याच्या आधीपासून 40 वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा आहे. पण या 10 महिन्यामध्ये मी जे काही अनुभवलंय किंवा मी जे काही करतोय ते शांततेसाठी करतोय आणि संविधानिक रीतीनं आणि संविधानिक मार्गाने करतोय आणि कायद्यानुसार करतो. म्हणून समजून घ्या नेमकं काय काय प्रकरण आहे ते. तर बघा, लक्षात घ्या. बरं, ओके. काही जणांचं म्हणणं आहे की हे जातीवादी चॅनल आहे म्हणे. तर माझं असं म्हणणं आहे साधन सोपं की एखाद्या समाजानं त्यांच्या मागण्या मागणं म्हणजे जातीयवादी चॅनल असतं का? ज्यांनी कमेंट केली त्याने उत्तर द्यावं की जर समजा उद्या तुमच्या शेताचा धुरा तुमच्या भावानं कोरला किंवा काही असं कमी जास्त झालं असेल आणि तुम्ही जर म्हणले की बाबा हे न्यायालयात जाऊ द्या प्रकरण आणि जे पूर्वीची सातबारा आहे किंवा जे नकाशा आहे त्याप्रमाणे हे मला मोजून द्या, आमचं आम्हाला मोजून द्या, तर असं म्हणणं म्हणजे जातीवाद ठरतो का? हा मूळ मुद्दा आहे. तर असे भंगिरे भुंगिरे येत राहतात, याच्याकडे काय आपण लक्ष देत नाही, कारण याची ऐकून घ्यायची क्षमता नसते, म्हणजे लायकी नसते आणि लायकी नसल्यामुळे ते ऐकून घेत नाहीत. ऐकून घेऊन जर बोललं तर आपल्याला त्याच्यावर बोलता येतं, स्पष्टीकरण देता येतं, म्हणून त्याच्याकडे मी काही लक्ष देत नसतो, फारशा कमेंट वाचत नाही. आज पहिल्यांदा उगं वाचायची म्हणून वाचली. तर असे दलिंदर जे लोक आहेत ज्याला काहीच घेणं देणं नाही, माहित नाही, काहीच नाही, आले की आपलं पटपट पटपट पट थोबाड इचकायचं आणि तर काहीतरी लिहून पाठवायचं, तर अशांनी कृपया बाजूला राहिलेलं बरं. मी ब्लॉक सुद्धा करू शकतो पण मी ते करत नाही, कारण तुमच्या भावना आहे की नाही, मनातलं निघलं पाहिजे काय आहे काय, तुमच्या मनात किती द्वेष आहे नेमका एकूण एकाबद्दल, ते निघला पाहिजे बाहेर, म्हणून मी ब्लॉक करत नाही. नाहीतर मी एका क्लिकमध्ये तुम्हाला ब्लॉक करून टाकू शकतो, पण करत नाही. चला असो, ठीक आहे. तुमच्यातली आळी वळवळ करते ती वळवळ करू द्या. आता महत्वाच्या विषयावर येऊ आपण. तर काय विषय आहे, तर बघा विषय असा आहे की सध्या महाराष्ट्रातील आरक्षणाची स्थिती काय आहे, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं आरक्षण आहे ते आपण पाहू. तर महाराष्ट्रामधील सध्याचं आरक्षण आहे पहा, SC ला 13% आरक्षण आहे, ST ला 7% आरक्षण आहे आणि OBC ला 32% आरक्षण आहे. आता SC ST चं जे आरक्षण आहे हे सामाजिक मागासलेपणाचं आहे.
सामाजिक मागासलेपण. आणि हे जे आरक्षण आहे तर हे त्यांची लोकसंख्या जेवढी आहे, म्हणजे त्यांची लोकसंख्या जेवढी आहे तेवढं त्यांना आरक्षण आहे. म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात जेवढी लोकसंख्या असेल तेवढं. म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये एससी समाजाची लोकसंख्या किंवा एससी प्रवर्गाची लोकसंख्या जी आहे ती 13% आहे आणि म्हणून त्यांना 13% आरक्षण आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, एसटीचं 7% लोकसंख्या आहे असं गृहीत धरलं आणि म्हणून त्यांना 7% आरक्षण आहे. जेवढा समाज तेवढी लोकसंख्या, ज्याचा जेवढा वाटा तेवढे ते, ठीक आहे. आता पुढे काय आहे तर ओबीसी समाजाला 32% आरक्षण आहे. 32% म्हणजे काय तर ओबीसी समाजाची लोकसंख्या 64% महाराष्ट्रामध्ये आहे असं गृहीत धरलंय आणि म्हणून त्यांना 32% आरक्षण आहे. बघा किती, 64% ओबीसी समाजाची लोकसंख्या आहे असं गृहीत धरलंय आणि त्या 64% नुसार त्यांना 32% आरक्षण आहे असं म्हटलं जातंय. आता याच्यामध्ये काय काय आहे तर पहा, ओबीसी 19%, म्हणजे ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त सब कॅटेगरीज केलीत, बाकी हे सगळं केंद्रामध्ये ओबीसी मध्येच येतं, हे सगळं पण ओबीसी मध्येच आहे. पण याच्यामध्ये आपण काय केले, वेगवेगळे भाग केलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कॅटेगरीज केलेल्या आहेत. तर त्या कॅटेगरीनुसार पहा, ओबीसींना 19% आरक्षण आहे. त्याच्यानंतर व्हीजे याच्यामध्ये 14 जाती आहेत आणि त्यांना 3% आरक्षण आहे. एनटीबी ला 38 जाती आहेत आणि याच्यामध्ये 2.5% आरक्षण आहे. एनटीसी मध्ये 26 जाती आहेत आणि याच्यामध्ये 3.5% यांना आरक्षण आहे. याच्यामध्ये धनगर हा समाज येतो. त्याच्यानंतर एनटीडी मध्ये 2 जाती आहेत, यात वंजारी समाज येतो आणि याला 2% आरक्षण आहे. आणि एसबीसी याच्यामध्ये कोळी वगैरे 43 जाती येतात आणि यांना 2% येतात. असं सगळं मिळून जे आहे तर हे 32% आरक्षण आहे आणि या 32% आरक्षण 64% लोकांसाठी आहे असं म्हटलं जातं. मग आता मराठा समाज नेमका कुठं आहे, पहिली गोष्ट तर हे समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे बघा आता 64% लोकांना आरक्षण आहे, 64% लोकांना ओबीसीचे आरक्षण आहे, म्हणजे हे झालं 64%. एकदम साधं सोपं गणित सांगतो तुम्हाला, 64%, ठीक आहे. त्याच्यानंतर एससी किती दिले त्यांनी, 13%. एससी, आता हे ओबीसी आहे 64%, एससी आहे 7% आणि एसटी काय आहे तर 7% आहे. मग हे किती झालं बरं, हे 13 आणि 7 20 आणि 64 किती झालं, 84% झालं. म्हणजे एकूण लोकसंख्या किती झाली, 84% संपली या आरक्षणामध्ये, बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मुस्लिम किती असावेत, त्याच्यानंतर मराठा समाज किती असावा आणि त्याच्यानंतर ब्राह्मण, मारवाडी, जैन हे सगळा समाज किती असावा. समजा मुस्लिम समाज आपण 15% जरी धरला, तसं तर 17% आहे म्हणतात, पण आपण 15% धरू, 18% 17% म्हणतात, पण 15% 16% जरी धरला तर मग हे झाले 90%. किती झाले, 90% झाले, ठीक आहे. मग उरले 10%. मग मराठा, आता ब्राह्मण, मारवाडी, जैन, ख्रिश्चन हे बाकीचे सगळे जवळपास 7 ते 8% आहेत. 7% जरी धरलं तरी 97% झालं. आणि मग मराठा काय महाराष्ट्रामध्ये 3% आहे का?
हा मूळ मुद्दा आहे. आता याच्यामध्ये काही लोकांचं म्हणणं असं आहे की सर हे जे मराठा आहे, हे मराठा सुद्धा ऑलरेडी याच्यातला कुणबी समाज जो आहे तो आरक्षणामध्ये आहे. कुणबी समाज मराठा जो आहे तो कुणबी समाज त्याच्यातला आरक्षणामध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मराठा आणि कुणबी हा एक कन्सिडर होतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की जी मराठ्यांची लोकसंख्या धरलेली आहे आपण 32%, त्याच्यामधला कुणबी समाज जर ऑलरेडी आरक्षणामध्ये असेल तर याचा अर्थ काय, मराठा आणि कुणबी एक आहे. मग तर जे कुणबी किंवा जे कोणी ओबीसी मध्ये आहेत त्यांना ऑब्जेक्शनच नसा असायला पाहिजे की मराठ्यांना मदत घ्यायचं का. आणि जर ही टक्केवारी खरी धरली तर मग मराठा समाज फक्त 3% आहे. मग 3% मराठा समाज जर समजा ओबीसी मध्ये येत असेल तर त्याच्यामुळे भानगड काय आहे? तर भानगड काहीच नाही. कारण काय, ही जी टक्केवारी पाहिली आपण एकदम सोपी टक्केवारी, काही अवघड नाही. 64% ओबीसी, त्याच्यानंतर 20% SC ST झाले 84, बरोबर आहे. मुस्लिम झाले 16%, झाले किती मग 64 आणि 20 आणि 84, 84 आणि 16 किती झाले 90%. म्हणजे 90% समाज जर समजा एवढा झाला असेल तर मग बाकी उरलंच किती हो आपल्याकडं, काय उरलंय आपल्याकडं? मग समजा याच्यातला 7-8% जर समजा 7% ब्राह्मण, मारवाडी, जैन हे सगळे धरले तर उरले 3%. मग मराठा समाज किती आहे? 3% आहे. मग 3% ओबीसीत गेला तर कोणाचं नुकसान होणार आहे? बरं समजा मग हे 3% नसेल आणि जास्त असेल तर मग ही कमी संख्या कोणाची करायची? मुस्लिमांची कमी करायची, SC ST ची कमी करायची का ओबीसीतून कमी करायची? याचा आपल्याला आधी उत्तर द्यावं लागेल. बरं ह्याच्या पुढे जाऊ आपण, त्याच्या पुढे जाऊन आणखी मी काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. हे तर झालं आकडेवारीच्या संदर्भातलं, म्हणजे मराठा समाज हा नेमका कुठे आहे हे तर बघा, तर जे असेल ते आता बघूया नेमकं काय आहे. बघा चला ठीक आहे, कमेंट्स चालू राहतात, कमेंट्सचा काही विषय नाही. आता मुळात मुद्दा असा आहे की जर तुम्ही मराठा समाजाची संख्या 3% धरली तर 3% इकडे काहीच होणार नाही, म्हणजे काही धक्का लागणार नाही. पण जर समजा ती जर 32% धरली, जसं तुमचं म्हणणं आहे की जसं तुम्ही वारंवार जे म्हणत आहेत की 5 कोटी मराठे आता ओबीसीत आल्यावर ओबीसीला काय राहील, जर मग 5 कोटी लोकसंख्या जर मराठ्याची धरली 14 कोटीपैकी तर मग ती 32%च्या आसपास आहे. मग 32% जर मराठा लोकसंख्या असेल तर मग हे 132% कुठून यायला हिशोब 130%, 100%च लोकसंख्या पाहिजे. म्हणजे पहिला गोळ इथं आहे. आता दुसरा गोळ सांगतो तुम्हाला की आता जे लक्ष्मण हाके साहेब जे उपोषणाला बसलेले आहेत यांचा प्रश्न आहे की मराठा समाज हा मागास नाही, हा मूळ मुद्दा. त्यांचा मूळ मुद्दा आहे की मराठा समाज मागास नाही आणि सुप्रीम कोर्टानं असं 600 पानाचा अहवाल देऊन सांगितलंय की मराठा समाज मागासलेला नाही. तुम्हाला एक महत्वाचा आयोग दाखवतो मी, पहा, काकासाहेब कालेलकर आयोग आहे. काकासाहेब कालेलकर आयोग घटनेच्या कलम 40 नुसार 19 जानेवारी 1953 ला हे स्थापन केलेला आयोग आहे. कधी? 1953 ला. हा पहिला ओबीसी आयोग आहे, पहिला मागासवर्गीय म्हणजे ओबीसी आयोग आहे, पहिला ओबीसी आयोग. इतर मागासवर्गीयांसाठी भारतात लागू केला पहिला ओबीसी आयोग आहे. या ओबीसी आयोगानं म्हणजे काकासाहेब कालेलकर आयोगानं ओबीसी मध्ये माळी समाज 91 नंबरला घेतलेला आहे. किती नंबरला? 91 नंबरला माळी समाज घेतलेला आहे. तर 95 नंबरला मराठा समाज घेतलेला आहे. किती नंबरला? 95 नंबरला. म्हणजे 91 नंबरला माळी समाज, 95 नंबरला मराठा समाज. मग जर समजा पहिल्या कलम 40 नुसार स्थापन करण्यात आलेल्या आणि पहिल्या मागासवर्गीय आयोगानं जर मराठ्याला 95 नंबरला त्यांच्या अहवालामध्ये घेतला असेल तर याचा अर्थ मराठा समाज मागासलेला आहे की नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. याचाच अर्थ काय की मराठा समाज हा मागासलेला आहे आणि 100% आहे. कोणानुसार? काकासाहेब कालेलकर आयोगानुसार. समजा तुम्ही सोडून द्या हो, जरांगे पाटील काय म्हणाले सोडून द्या, मी काय म्हणतो सोडून द्या, आता सध्या कोण काय म्हणतंय सगळं सोडून द्या, पण काकासाहेब कालेलकर यांच्या पहिल्या आयोगानुसार मराठा समाज हा मागासलेला आहे, त्याचं नाव 95 नंबरला आहे, माळी समाजाचं नाव 91 नंबरला आहे. मग माळी समाज आज ओबीसी मध्ये आहे, पण मराठा समाज ओबीसी मध्ये आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. मग नाही तर का नाही? सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जर नाही तर का नाही? ठीक आहे. बरं, याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो मी तुम्हाला, याच्या पूर्वीच म्हणजे 1946 मध्ये पहा, 1946 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ग्रंथ लिहिला होता, स्टेट्स ऑफ काय म्हणतो त्याला, स्टेट्स अँड मायनॉरिटीज, हा सॉरी, स्टेट्स अँड मायनॉरिटीज नावाचा ग्रंथ लिहिला होता. या स्टेट्स अँड मायनॉरिटीजच्या पुस्तकामध्ये सुद्धा त्यांनी लिहिले की मराठा समाज हा मागास आहे. मराठा समाज कसा आहे? मागास आहे. मग आता जे हाके साहेब आहेत किंवा इतर जे कोणी आहेत, जे सगळेजण आहेत, जे वारंवार काय म्हणाले तर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव घेतात आणि त्यांच्या नावावर जे काही उपोषण किंवा हे सगळं चालू आहे, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठा समाज मागास आहे असं त्यांच्या the states and minorities या पुस्तकामध्ये 1946 लाच लिहून ठेवलेलं आहे. मग ते यांना मान्य नाही का? मग जर ते मान्य नसेल तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच यांना मान्य नाहीत का? हा मुळात मुद्दा आहे. बरं, याच्या पुढे जाऊन आणखी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. बघा, इथं ओबीसी 19% आहेत, ठीक आहे. आता या NTC मध्ये ज्या जाती येतात त्याच्यामध्ये धनगर वगैरे सगळेजण आहेत, धनगर हटकर जे असतील ते. आता हाके साहेब येतात कशातून? या 3.5%तून. आणि हे वाचवायला कशाचा निघालेत? 19% ओबीसीचं. याच्या आधी त्यांनी 2 वेळा आमदारकी लढवली, एक वेळा खासदारकी लढवली आणि आता परत येणाऱ्या विधानसभेला ते 100% उभं राहणार. हे सुद्धा लिहून घ्या तुम्ही माझ्याकडून, काही विषय नाही. पण तरी सुद्धा मला एक गोष्ट कळत नाही की जर समजा ते या 3.5%तून येत असतील तर हे 19% वाचवायची भानगड त्याच्या मागे का लागली? पंकजाताई या 2%तून येत असतील तर हे 19% वाचवायचं काय त्यांना? आणि मुळात हे जे म्हणतात ना आम्ही ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी याच्यामध्ये आलो, तर ओबीसी मध्ये ज्या जाती आहेत, ज्या मायक्रो जाती आहेत, मायक्रो, मला सांगा या अख्ख्या आंदोलनामध्ये तुम्हाला एखादा कैकाडी दिसला का हो? गिचडी दिसला का हो? हा, कोणी अशी या बारक्या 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 समाजाचे, छोट्या छोट्या समाजाचे कोणी दिसले का? जोगी दिसला का? मसनजोगी दिसला का? असे कोणी दिसलेत का तुम्हाला याच्यामध्ये? तुम्हाला कोणीही दिसणार नाही. तुम्हाला फक्त वंजारी, धनगर, हटकर या दोनच जातीतले किंवा तीनच जातीतले लोक इथं दिसत आहेत. असं का? मुळात तर हे सगळेजण या 19% मध्ये नाहीच आहेत, मग असं का? तर हे सगळं राजकीय प्रेरणेनं होत आहे. राजकीय प्रेरणेनं मुळात मराठा समाजाचं आरक्षण असावं ते ओबीसीत असावं हे या स्वतंत्र भारताच्या पहिल्या मागासवर्गीय आयोगानं सांगितलेलं आहे. आणि तो पहिला मागासवर्गीय आयोग म्हणजे काकासाहेब कालेलकर आयोग आहे.
जर तुम्हाला या स्वतंत्र भारताची राज्यघटना मान्य असेल, जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेबांची संविधान मान्य असेल, तर तुम्हाला त्याच संविधानातल्या कलम 40 नुसार स्थापन केलेल्या काकासाहेब कालेलकर आयोगाचा निकाल किंवा त्यांचा निर्णय किंवा त्यांच्या अहवालातल्या जे काही नोंदी आहेत किंवा त्यांच्या अहवालातल्या ज्या ज्या काही मांडलेल्या हे आहेत गोष्टी, त्या तुम्हाला मान्य कशा असू शकत नाहीत? हा मूळ मुद्दा आहे. बरं, तुम्ही जे वाचवायचं म्हणताय त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यात नाहीत, उलट तुम्ही बाहेरून तिकडे घुसण्याचा प्रयत्न करता, तुमची मागणी वेगळी आहे. म्हणजे काहीही संबंध नसताना केवळ मराठा समाजाला याच्यामध्ये येऊ द्यायचं नाही, हा नेमका काय प्रकार आहे हे कळणं सगळ्यात खूप महत्वाचं आहे. आणि एवढं सगळं असून सुद्धा एकतर लोकसंख्या मराठ्यांची किंवा ह्या सगळ्या बाबी, आणि यांचं दुसरं महत्वाचं म्हणणं काय आहे की यांचे 31-31 खासदार निवडून आले आणि म्हणून मग यांना हे काय नका, आरक्षण नको. भाऊ, 3 टर्म झाल्या, 3 टर्म मोदी साहेब पंतप्रधान आहेत आणि मोदी ओबीसी आहेत. मग ज्या देशाचा पंतप्रधान कंटिन्यू 3 वेळा ओबीसी समाजातून येतो त्या ओबीसी समाजाला आरक्षणाची गरज काय असं म्हणलं तर चालेल का? उत्तर प्रदेश माहित आहे तुम्हाला? उत्तर प्रदेशमध्ये यावेळेस 34 खासदार ओबीसीचे निवडून आले, 34 80 पैकी 18 एससीचे आहेत, एसटीचे आहेत, ओपनचे फक्त क्षत्रिय समाजातून फक्त 7 खासदार निवडून आलेत. मग मला सांगा, इथं जर 34 खासदार फक्त एकट्या ओबीसीचे असतील उत्तर प्रदेशमध्ये, तर मग उत्तर प्रदेशमध्ये चालतं का हो ओबीसी आरक्षण? का असावं? बिहारमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी खासदार निवडून आलेत, तमिळनाडूमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी खासदार निवडून आलेत. मग या जास्तीत जास्त राज्यांमध्ये एमपी मध्ये सुद्धा सगळ्यात जास्त खासदार ओबीसी समाजातून निवडून आलेत. मग ओबीसीला आरक्षणाची गरज नाही का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये फक्त मराठ्यांसाठी ते निकष लागू आहे आणि बाकी सगळीकडे लागू नाही का तो निकष? म्हणजे मध्य प्रदेशमध्ये ओबीसी खासदार जास्त आहेत तरी तिथं असलं पाहिजे, उत्तर प्रदेशमध्ये ओबीसी खासदार सगळ्यात जास्त निवडून आले असलं पाहिजे, बिहारमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी खासदार निवडून आले पाहिजे असलं पाहिजे, तमिळनाडूमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी खासदार निवडून आले तिथे असलं पाहिजे. देशाचा पंतप्रधान 3 वेळा कंटिन्यू ओबीसी समाजातून येतो आहे, 3-3 टर्म एखादा पंतप्रधान एखाद्या मागासवर्गीय याच्यातून येत आहे, मग त्यांना आरक्षण असलं पाहिजे. आणि फक्त मराठ्यांनीच असं काय केलं, ज्या मराठा समाजाला इथल्या पहिल्या मागासवर्गीय आयोगानं आरक्षण दिलं, पहिल्या मागासवर्गीय आयोगानं मराठा समाज हा मागासवर्गीयामध्ये मांडला, ते आरक्षण का नको? याचं उत्तर कोण देणार आहे? म्हणजे हे सगळं जे चालू आहे हे फक्त राजकीय षडयंत्र चालू आहे. आणि हे राजकीय षडयंत्र एवढंच आहे की मराठा आणि ओबीसी, ज्या ओबीसीच्या लढ्यासाठी तुम्ही तिथं बसलायत ना, त्या ओबीसीचा एकही माणूस त्या लढ्यामध्ये नाही. सांगा तुम्ही, कोण मायक्रो ओबीसी असा कोण आलाय तिथं? कोणीच आला नाही. कारण तुम्ही त्या सगळ्या ओबीसी लोकांचं सगळं वरबाडून खाण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही जे उपोषणाला बसले हे तुमचं फक्त थोतांड आहे, थोतांड. हे का म्हणतोय मी, कारण मुळात तुम्हीच मागासवर्गीय आयोगाचे सदस्य होते. त्यावेळेला तुम्ही असं कधी म्हटलंय का हो की 1967 पासूनच्या निघणाऱ्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र देऊ नका? कायदा केलेला आहे.
इथल्या मागासवर्गीय आयोगानं, शासनानं, सगळ्यांना की 1967 पूर्वी असलेल्या कुणबी नोंदींना रीतसररित्या प्रमाणपत्र देण्यात येते. नियम आहे, कायदा आहे, तुम्ही त्या रद्द करा म्हणताय म्हणजे तुम्ही घटनाबाह्य जाऊन बोलताय की नाही, याचा विचार व्हायला पाहिजे. आणि म्हणून सांगतो की इथल्या मराठा समाजाचं आरक्षण हे इथल्या OBC मध्येच आहे. तुम्ही कसंही सिद्ध करून दाखवा, तुम्ही टक्केवारी काढा किंवा कशीही काढा. मी परत परत हाके साहेबांना हजार वेळा सांगतोय की जर समजा तुम्ही 64% असाल, SC ST 20% असेल तर हे 84% झालं, 16% जर इथला मुस्लिम असेल तर हे 90% झालं, आणि इथं ब्राह्मण, मारवाडी, ख्रिश्चन असे ज्या कम्युनिटी आहेत त्या जर 6 ते 7% असतील तर मराठा फक्त या महाराष्ट्रामध्ये 3% आहे का? आणि जर 3% मराठ्यासाठी जर तुम्ही एवढे भांडत असाल, जर 3% असेल ही संख्या खरीखुरी, तर मग यांना OBC घ्यायला काय अडचण आहे? फक्त 3% काय फरक पडणार आहे? आणि जर हे 3% नसेल आणि हे जर 32% असेल तर मग हे 30% जे आहे मराठा समाज तो नेमका कुठे आहे? तर तो या OBC मध्ये आहे आणि OBC मध्ये हक्काचं आरक्षण मराठा समाजाचं आहे. याचं उत्तर तुम्ही द्या की मराठा समाज महाराष्ट्रात 3% आहे का 32% आहे? 32% असेल तर तुमच्या याच्यातून ते कमी होईल, मग तुम्हाला राहतच किती? कारण हे तर 20% ठरलेलंच आहे, मोजलेलं आहे. हे 16% मुस्लिम आहेतच, हे 8-9% इतर सगळेजण आहेतच. मग एक तर तुमच्या हे जे आमचं 32% आहे मराठा समाजाची लोकसंख्या, एक तर ती 30% तुमच्या याच्यामध्ये तुम्ही गृहीत धरलेली आहे, नसल धरली तर 3% उरले, मग 3% आरक्षण घेऊ द्या त्याच्यातून. म्हणजे हे सगळं थोटांत, हे सगळं आणि सगळं विधानसभेच्या निवडणुकीसाठी चाललेलं आहे. आणि तुम्हाला महत्वाचं सांगतो, आज जे पंकजाताई असतील किंवा धनंजय मुंडे साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा हे सगळे जण जे आहेत जे हाकेंच्या स्टेजवर चाललेत, याच्या मागे सुद्धा वेगवेगळी कारण आहेत, पण ती मी सांगत बसत नाही. वेळ आल्यावर सांगतो मी तुम्हाला की हे सगळे काय एकत्र आले आणि कशासाठी एकत्र आले ते, त्याच्या मागे आणखी वेगळे कारण आहेत. पण मूळ मुद्दा असा आहे की जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही, एकतर तुम्ही हैदराबाद स्टेटची पाहिली असेल जनगणना 1982 ची पाहिली असेल, 1901 ची पाहिली असेल, या सगळ्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच केलेला आहे. काही काही ठिकाणी तर बाकीच्या लोकसंख्या मोजण्यामध्ये तर डायरेक्ट कुणबीचीच संख्या दिलेली आहे, म्हणजे कुणबीचा मराठा हा शब्दाचा उल्लेखच नाही, म्हणजे कुणबीच आहे. मूळ मुद्दा असा सांगतो तुम्हाला, जाती ज्या तयार झाल्यात महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, ह्या जाती त्यांच्या कामानुसार तयार झाल्यात. कामानुसार म्हणजे कुंभार म्हणजे कोण, कुंभार म्हणजे कोण, तर कुंभ करणारा, म्हणजे मातीचे मडके तयार करणारा कुंभार. सुतार म्हणजे कोण, तर सुतार काम करणारा. न्हावी म्हणजे कोण, तर केस कापणारा. तसं मराठा नावाची काहीतरी एखादी काम आहे का हो मराठा नावाचं? कामानुसार जाती म्हणतो ना आपण, कामानुसार जाती तयार झालेल्या आहेत, बरोबर आहे, कामानुसार. मग असे मराठा नावाचं कोणतं काम आहे का? कामच नाहीये. हे फक्त मराठा बोलत होते म्हणून त्यांना मराठा म्हटलं किंवा मराठी भाषिक होते म्हणून म्हटले. मुळात यांची जात कुणबी आहे. कुणबी म्हणजे शेती कसणारा. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, कोणी असो, यांच्या सगळ्या साहित्यात पहा, यांच्या इतिहासात मध्ये पहा, स्वतः महात्मा ज्योतिबा फुले सुद्धा असं म्हणतात की इथल्या कृषक जाती तीन आहेत, धनगर, माळी आणि कुणबी.
कुणबी म्हणजे काय? कुणबी म्हणजे कोरडवाहू शेती करणारे. कुणबी म्हणजे कोण? तर कुणबी म्हणजे कोरडवाहू शेती करणारे. माळी म्हणजे कोण? तर ओलिताची शेती करणारे. आणि धनगर म्हणजे कोण? तर शेतीसह पशुपालन करणारे म्हणजे धनगर. मग या तिन्ही जाती महात्मा फुल्यांनी मांडलेल्या आहेत, या तिन्ही जातीचा उल्लेख केलेला आहे. मग तुम्हाला हे का मान्य नाही? म्हणजे तुम्हाला महात्मा फुले मान्य नाहीत लक्ष्मण हाके साहेब, तुम्हाला महात्मा फुले मान्य नाहीत, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य नाहीत, तुम्हाला इथली राज्यघटना मान्य नाही, तुम्हाला इथला पहिला काकासाहेब कालेलकर आयोग मान्य नाही, तुम्हाला एकही संविधानिक गोष्ट मान्य नाही. याचाच अर्थ तुम्ही फक्त आणि फक्त या महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्ष लढवण्यासाठी उपोषणाला बसला आहात का? हा पहिला प्रश्न आहे. आणि जर हा नसेल तर तुम्हाला हे सगळं मान्य करावं लागेल, तुम्हाला महात्मा फुल्यांना मानावंच लागेल, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानावंच लागेल, तुम्हाला इथला पहिला मागासवर्गीय आयोग मानावाच लागेल. आणि हे सगळं करून तुम्हाला हे सुद्धा मानावं लागेल की इथे मराठा फक्त 3% नाही तर तो 30% आहे. आणि जर तो 30% गृहीत धरला तर तो ऑलरेडी त्या ओबीसीच्या कोट्यामध्येच बसलेला आहे. आणि त्याच्यामुळे माझी सगळ्या ओबीसी समाजातल्या किंवा ओबीसी सगळ्या ज्या ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या जाती समूहाला सुद्धा कळकळीची विनंती आहे की या लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. तुम्हाला आज जो वंजारी समाज किंवा जो हटकर समाज किंवा धनगर समाज मराठ्यांचा विरोध करतोय त्यांचा या ओबीसी आरक्षणाशी किंवा मराठी जे ओबीसी मध्ये जात आहेत त्यांच्याशी काही एक संबंध नाही, कुठूनच नाही. उलट तुम्हाला सांगतो तुमचा फायदा कसा आहे बघा, तुम्ही साधी गोष्ट लक्षात घ्या. जर समजा आता मराठा समाज आपण म्हणतो की 30% आहे, जेवढा काय असेल हा मराठा समाज जर या कुणबीमध्ये गेला आणि यांची वेगळी कॅटेगरी केली आणि बाकी जे मायक्रो ओबीसी आहेत त्यांची जर वेगळी कॅटेगरी केली तर याच्यामधले जे मायक्रो ओबीसी आहेत, आता मग ह्या ज्या जाती आहेत एनटीबी मधले 2.5%, हे 3.5%, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल किंवा इतर जे समाज आहेत, या समाजाला ओपन मधल्या जागा रिकाम्या होत आहेत. जर यांना जास्त मार्क पडले तर हे ओपन मध्ये जाऊ शकतील. म्हणजे यांचा फायदा कशात आहे पहा, तुम्ही लक्षात घ्या, हे खूप मोठं षडयंत्र आहे. तुम्हाला वंजारी समाज असेल, धनगर समाज असेल, हटकर समाज असेल, यांना मराठ्यांच्या विरोधात का लढवल्या चाललंय त्याचं एक कारण समजून घ्या. याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र अशा विशिष्ट लोकांचं आहे जे मी तुम्हाला सांगत नाही, पण तरी सुद्धा सांगतो, हे उच्चवर्णीयांचं षडयंत्र आहे. ओपन मध्ये ज्या जागा आहेत त्या जागा या 3.5% लोकांना, 2% लोकांना आणि या 2% लोकांना घेता येतात. कधी जर ओपन मधून मराठा कमी झाला आणि तो जर ओबीसी मध्ये गेला तर या रिक्त जागावर पुन्हा हे 3.5% जाऊ शकतात, 2% जाऊ शकतात, हे 2%. मुळात हे सगळे जण आहेत ते या ओबीसी मध्ये नाहीतच, धनगर याच्यात नाहीत, वंजारी नाही त्याच्यामध्ये आणि हटकर सुद्धा या ओबीसी मध्ये ज्याच्यातून मराठ्याची मागणी आहे कुणबी म्हणून त्याच्यामध्ये नाहीत. मग हे नसताना सुद्धा यांना तुम्हाला या सगळ्या जातींना मराठा समाजाच्या विरोधात का लढवल्या जातं याचा विचार करा बांधवांनो. याचा तुम्ही विचार करणं खूप महत्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही या गोष्टींचा विचार करत नाहीत की नेमकं या समाजाला का लढवल्या चाललंय मराठा समाजासोबत, तोपर्यंत याचं सोल्युशन निघणार नाही. महाराष्ट्र हा जातीय संघर्षाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही हे सगळं षडयंत्र समजून घ्या आणि याच्यातून बाहेर पडा. सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहा, एकमेकांच्या मतांचा आदर करा, एकमेकांच्या मागणीचा आदर करा, एकमेकांसोबत संवेदनशीलतेनं राहा. अजूनपर्यंत सुद्धा मराठा समाजानं मोठ्या भावाची भूमिका, मोठ्या भावाची संकल्पना मांडलेली आहे, ती टिकून ठेवलेली आहे, सगळं सामाजिक सौहार्द टिकून ठेवलेलं आहे आणि म्हणून अजूनपर्यंत तरी सुद्धा आरक्षणाची मागणी केली नव्हती. पण आता मराठा समाजावर आरक्षणाची वेळ, तेही त्यांच्या हक्काची मागण्याची वेळ आलेली आहे, म्हणून मराठा समाज मागतोय. अशा वेळेला सगळ्या समाजाने, SC असेल, ST असेल, OBC असेल, सगळ्या समाजाने, सगळ्या प्रवर्गाने मराठा समाजाची मागणी मोठ्या मनानं मान्य केली पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणताय ना वारंवार की राजकीय गोष्टीसाठी, तर मग राजकीय असेल तर मग 3 वेळा ओबीसीचे पंतप्रधान झाले, मग ओबीसीचं आरक्षण घालायचं का? असं नसतं. ज्या समाजाची जिथं लोकसंख्या जास्त आहे त्या समाजातले लोक तिथून निवडून येतात, हा कायम म्हणजे हे आहे. कारण उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही पाहिलं तर ओबीसीचे सगळ्यात जास्त खासदार निवडून येतात, बिहारमध्ये निवडून येतात, तमिळनाडूमध्ये निवडून येतात, MP मध्ये निवडून येतात. याचा अर्थ काय की तिथली त्यांची लोकसंख्या जास्त आहे म्हणून ते निवडून येतात. इथं ओबीसीचे जास्त निवडून येत नाही, त्याचं कारण इथली संख्या मुळात ओबीसीची कमी आहे, पण ती फुगवून दाखवण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर जातनिहाय जनगणना झाली तर जातनिहाय जनगणना करून ज्याचा वाटा त्याला देणं हे खूप सोपा याच्यावरचा इलाज आहे. पण असं आपल्या इथं होत नाहीये, कारण यांना राजकीय पोळी भाजून घ्यायची. आज बिहारचं 50% वरचं सगळं आरक्षण गेलेलं आहे, याचा अर्थ आपल्याला दिलेलं SEBC टिकणार का? मी तर उत्तरही देत नाही याचं. मुळात SEBC चे प्रमाणपत्र द्यायलेत का, ते जातीचं प्रमाणपत्र द्यायलेत, फक्त काय द्यायले तर प्रमाणपत्राच्या नावाखाली तुम्हाला फक्त क्रिमिलियर द्यायले त्या जातीचं, म्हणजे हे सगळंच थोटांड आहे, याचं कुठंच काही खरं नाही. म्हणून अशा पद्धतीने मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की या जातीय भानगडीत पडू नका, जातीय संघर्षात पडू नका. आणि याच्यातून बाहेर पडायचं असेल तर तुमचं शिक्षण, तुमच्या लेकराबाळाचं शिक्षण खूप महत्वाचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या लेकराबाळाचं शिक्षण योग्य माणसाच्या हातून योग्य चांगल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या व्हावं, तर त्यांना शाळेत घाला, चांगलं चांगलं त्यांच्याबद्दल या बाबतीत बोला, पुस्तकांच्या बाबतीत. छोटे छोटे मुलं आज दिंडीमध्ये येतात किंवा या आरक्षणाच्या लढ्यांमध्ये येतात आणि छोटे छोट्या मुलांकडून एकमेकांच्या जातीविषयी वाईट बोलून घेतल्या चाललंय आणि ते मीडियावर दाखवाय. ते मटा नावाचं चॅनल आहे, महाराष्ट्र टाइम्स का काय ते, ते तर निव्वळ म्हणजे त्याला दुसरं काही काम धंदाच नाहीये, नुसतं आणि नुसतं फक्त काय करायचंय तर ही जात त्याच्याबद्दल काय बोलली, ती जात त्याच्याबद्दल काय बोलली. अरे काहीतरी तारतम्य बाळगा. इथला मीडिया फक्त भांडणं लावायला बसलाय का, म्हणजे आगीत तेल ओतण्याचं काम करणार आहे का इथला मीडिया? त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की दोन समाजाला फॅक्ट समजून सांगितले पाहिजे काय आहेत काय नाही ते, आणि त्यानुसार काम केलं पाहिजे. म्हणून म्हणतो की दर्जेदार शिक्षण देणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल तर परत एकदा सांगतो की आपलं नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच आहे, ही बॅच अत्यंत कमी पैशात आहे, जी वर्षभर चालते. त्याच्यामध्ये 100 पेक्षा जास्त टेस्ट घेतल्या जातात. ज्या स्कॉलरशिपची फीस किंवा नवोदयची फीस एकत्रितरित्या 12,000 15,000 रुपये आहे, ती आपण कमीत कमी पैशात देतो. त्यातही शेतकरी आत्महत्या असतील किंवा मग इतर मराठा आरक्षणासाठी झालेल्या आत्महत्या असतील किंवा कोरोनाने ज्यांचे आई वडील गेले असतील अशा अनाथ मुलांना किंवा ज्यांच्या घरात कुटुंबात आई वडील गेले तर अशा सगळ्या मुलांना हे सगळं फुकट आहे. त्याचबरोबर मराठी व्याकरणची सुद्धा आपली एक बॅच आहे. मराठी व्याकरण आपण फक्त 100 रुपयामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, पार MPSC पर्यंत सगळं याच्यामध्ये भरपूर सारे व्हिडिओ आहेत आणि हे सगळं आहे. म्हणून तुम्हाला परत परत सांगतो की ATM guru education हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या मुलांना चांगल्यात चांगलं शिकवा, कमीत कमी पैशात शिकवा, कारण शिक्षणात पैसा हा अडथळा येऊ नये हा आपला मूळ उद्देश आहे. आणि सगळ्या जाती धर्माला, सगळ्या समाजाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की जातीय सलोखा पाळा, जात धर्म यावरून भांडू नका, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांच्या मागण्या समजून घ्या आणि सगळ्यांशी चांगलं राहा. गावगाड्यातील ही वीण जी आहे ती घट्ट ठेवा, कायम ठेवा, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि माझं ATM guru हे चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.